नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नेहमी नेहमी उपवासाला काय खायचे हा जर तुमच्या पुढे प्रश्न असेल तर हा टेस्टी आणि हेल्दी असा पदार्थ तुमच्यासाठी झटपट बनवून तयार होतो, खायलाही फार स्वादिष्ट लागतो आणि पोटभरीचा असल्यामुळे आपण सकाळी किंवा दुपारी संध्याकाळी केव्हाही हा खाऊ शकतो. चला तर वळूया आजच्या झटपट रेसिपीकडे. त्यासाठी अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, एक वाटी जिरे, एक वाटी मीठ, चार उकडलेले बटाटे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या लागणार आहे. आता एक मोठी वाटी आपण हा साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. वजनी माप ह्याचं दोनशे पन्नास ग्रॅम आहे. छान असा तीन ते चार तास भिजवून घ्यायचा आहे साबुदाणा मऊसूत असा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, जिरे, मीठ, शेंगदाणे हे सर्व आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. फारही बारीक करायचं नाहीये याला, मिक्सर चालू बंद करून थोडंसं असं जाडसर बारीक करायचं आहे आपल्याला. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. थोडं थोडं करून सर्व आपण बाउलमध्ये काढून घेतलंय. आता ज्या भांड्यामध्ये आपण शेंगदाणे बारीक केलेले आहे त्याच भांड्यामध्ये आपण जो साबुदाणा भिजवलेला घेतलेला आहे तो सुद्धा थोडासा फिरवून घ्यायचा आहे. फिरवल्यामुळे आपण जे थालीपीठ बनवणार आहोत त्याला छान असं टेक्स्चर येतं. हे बघा, साबुदाणा सुद्धा आपण या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता एका ताटामध्ये आपल्याला ह्याचा डो बनवून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपण जे चार बटाटे घेतले होते उकडलेले ते किसणीच्या साहाय्याने छान असे किसून घ्यायचे आहे. बटाटे उकडल्यानंतर थंड करूनच आपल्याला येथे घ्यायचे आहे. गरम गरम बटाटा असताना त्याला थोडंसं असं ओलावा सुटतो किंवा पाणी सुटतं, त्यामुळे आपला डो फार पातळ होऊ शकतो. आता सर्व बटाटा आपला किसून झालेला आहे. आता जे साबुदाणा आणि शेंगदाण्याचं मिश्रण आपण बाउलमध्ये काढून ठेवलं होतं ते छान असं या बटाट्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं आपण एक चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे, कारण आपण यामध्ये साबुदाणा आणि बटाटा सुद्धा ऍड केलेला आहे. मिरची वाटताना सुद्धा आपण मीठ टाकलेलं होतं. थोडीशी बारीक चॉप केलेली कोथिंबीर टाकून डो बनवून घेतलेला आहे. कोथिंबीर ऑप्शनल आहे, चालत असेल तुमच्याकडे तरच घाला. आता एका बटरला बटर पेपरला आपण थोडंसं साजूक तूप लावून घ्यायचं आहे आणि या मिश्रणाचा असा गोळा घ्यायचा आहे साबुदाणा आणि बटाट्याचा, आणि छान असं थालीपीठ पातळ असं थापून घ्यायचं आहे बटर पेपरवर आपल्याला इथे. आता हे थापत असताना आपल्याला फारही पातळ किंवा फारही जाड थापायचं नाहीये. जर जाड झालं तर ते कच्चं राहण्याची शक्यता असते किंवा भाजायला फार वेळ लागतो, आणि पातळ झालं तर ह्याचे तुकडे पडण्याची शक्यता असते.
हे बघा, छान असं आपलं थालीपीठ थापून झालेलं आहे, झटपट असं आणि कमीत कमी तेल किंवा तुपामध्ये आपण हे करू शकतो. एक चमचा साजूक तूप आपण येथे टाकून घेतलेलं आहे. साजूक तुपामुळे आपल्या या थालीपीठची टेस्ट फार छान येते. हे बघा, बटर पेपरमुळे झटपट हे तव्यावर टाकायला आपल्याला मदत होते. बटर पेपर ऐवजी आपण एखादं कॉटनच्या कपड्यावर सुद्धा हे थापून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल, परंतु कधी कधी हे कपड्याला चिकटण्याची शक्यता असते, साबुदाणा हा चिकट असल्यामुळे. आता वरून सुद्धा आपण एक चमचा साजूक तूप टाकून छान याला खमंग असं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि हे भाजत असताना गॅस आपल्याला मंद आचेवरच ठेवायचा आहे, म्हणजे हे छान असं कुरकुरीत भाजलं जातं, जळत नाही. मस्त असा याचा सुगंध सुटलेला आहे साजूक तुपामुळे. आपण बघू शकतात किती छान क्रिस्पी असं आपलं थालीपीठ झटपट बनवून तयार झालेलं आहे. आता आपण चटणीची तयारी करूया. यासाठी तीन ते चार मोठे चमचे ओला नारळ, अर्धा चमचा जिरे, तीन चमचे शेंगदाणे, अर्धा चमचा मीठ आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आपण. एक मोठा चमचा दही आणि अर्धा चमचा साखर सुद्धा आपण यामध्ये टाकून छान याची पेस्ट बनवून घेणार आहोत, चटणी बनवून घेणार आहोत. बघा, मिक्सरला छान अशी फाईन याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर ओल्या नारळाची आपली चटणी तयार झालेली आहे. आवडत असेल तर आपण याला जिरे आणि मिरचीची फोडणी दिली साजूक तुपामध्ये तरी सुद्धा चालू शकेल. हे बघा, आपण सर्व आपले थालीपीठ बनवून तयार झाले. नक्की ट्राय करा, कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान आणि सोपे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.